ढूंढता फिर यहाँ तू मुझे रात दिन, मैं यहाँ से वहाँ.
मुझको आवाज दो, चुप हो गए ओ सनम, तुम कहाँ?
मैं यहाँ.
तुम कहाँ? ओ, काय करताय काय हो? काय करताय काय?
Excuse me.
हो हो हो, काय म्हणताय काय?
Excuse me.
हा?
तुम्हाला मी मगासून बघतोय, तुम्ही इकडून तिकडून असं धावताय.
हा?
तुम्हाला वकील हवाय का?
तुमच्या कोण आहे का ओळखीचा वकील?
अरे काय येडा आहे काय?
हा? ए, काय बोलला?
अरे तुम्हाला समजत नाही मी कंडक्टर आहे.
हा?
अरे काय वळका ना वळका, मी वाटते ना वकील वाटते ना?
हो हो.
हा? अहो यार समजा ना, त्याच्यावरून ते समजा तुम्ही.
हा? काय समजायचं? ओ, मला हुशार वकील पाहिजे हो.
आमच्या रागेश्वर बाप्पासारखा. हा मग योग्य ठिकाणी आला तुम्ही.
हा? आलो की नाही?
मग आता बघा, सुशील मयेकर आहेत नाही, सुशील मयेकर.
मग? हा? तो आफ्रिकेत लॉ केलेला सुशील मयेकर, तो सुशील मयेकर दत्तवाडीचा.
हा हा, त्याच्याएवढा काय हुशार नाही आहे मी.
हा. काय काय?
अरे काय म्हणजे काय, त्यांच्या एवढा मी हुशार नाही आहे.
हा
अहो बघा, ते जाऊन दे, मला तुमचा प्रॉब्लेम सांगा.
हा हा.
बरं, तुम्ही कोणाचा खून केलाय का?
नाही हो.
मग बलात्कार?
बलात्कार नाहीच नाही हो.
कोणा मुलीची छेड वगैरे?
हो हो, असलं काय केलं नाही आम्ही.
हे बघा, हा माणूस बघा, चेहऱ्यानं चामट्या वाटतोय.
हा? हो, काय म्हणाला, काय म्हणाला?
नाही नाही, मी काय सर, तुम्ही काही केलेच नाही.
हा हा.
पण मला सांगा, तुम्ही पत्र लिहिलं असं?
पत्र? आणि तुमच्याकडे कशाला लिहायचं? हो, तुम्ही वकील आहात ना?
हा.
आणि तुम्ही पत्र सुद्धा लिहिता?
काय करणार, करावं लागतो,
अरे अरे बघा हो, या वकील लोकांवर काय पाळी आली हो.
करावंच लागतो.
हा हा.
काय करणार बघा ना.
हो, हे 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 वकील आणि तुम्ही अजून अंमली पदार्थ विकता? हा.
हो, काय काय करणार हो, करावंच लागतं ना पोटासाठी, हे सगळं करावंच लागतं.
अहो.
ओ पेन, पेन्सिल, बिस्किट, गोळ्या, सिगारेट, तंबाखू, गुटखा सर्व मिळतं आपल्याकडं.
हा. हो, तुम्ही वकील आहात का चालते फिरते दुकानात?
ओ काय करणार हो, खरं सांगतो तुम्हाला.
काय
ओ वकिलीपेक्षा माझा हात धंदा खूप चांगला चालतो.
काय म्हणताय काय?
मग बरं मला सांगा, तुम्हाला काय पाहिजे?
हा हा.
50 का दो, 50 का दो, 50 का दो, 50 का दो.
अहो, तुझी पानपट्टी पण आहे काय?
अहो बघा, जास्त छानपट्टी करून का तुम्हाला पटकन पान लावून देऊ का?
हा हा, मी पान वगैरे खात नाही.
मग सिगारेट?
हा, सिगारेट कुठे?
हा हे काय?
हो, तुम्ही सिगारेट पण विकता?
अहो घ्या एक घ्या, एक घ्या. बघा हे काय?
हो, हे हे आपण असं कितने सिगारेट वगैरे. हो, मग तुम्ही म्हणताय 50 का दो, 50 का दो, हा काय प्रकार आहे हो?
अहो ते ना, हो कधी कधी मी सिनेमाची तिकीट पण विकतो.
हा, म्हणजे तुम्ही वकील आणि तुमच्या कोर्टाबाहेर तुम्ही सिनेमा तिकडे बॅटने विकता की काय?
अहो हा आमचा खूप जुना धंदा आहे.
काय म्हणताय काय?
अहो ते जतीन जोडणकर आहेत माहिती आहे ना?
तो तो गाडी देतो पांढरी हो करीत तो तो जतीन जोड.
हो हो, त्यांच्या वडिलांची केस माझ्याच वडिलांकडे होती.
काय म्हणताय काय?
तेव्हा माझे वडील त्यांना ब्लॅकने तिकीट विकायचे.
हा.
केसचा काही निकाल लागला नाही, पण या दोघांचा निकाल मात्र लागला. आता मी त्यांना ब्लॅकने तिकीट विकतो.
अहो, काय तुम्ही वकील आहात की काय? नमस्कार हा, तुम्ही हुशार वकील आहात का बाकी हुशार?
आहे ना हुशार.
हो, आता हा.
मग एक केस द्या ना. अरे हा करू का चामट्याचा आहे?
काय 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 बोलतो, काय बोलतो?
अहो, मी काय बोललो, केस द्या केस.
इकडे केस आहे हो.
हा. हा हा.
खूप नाजूक आहे हो.
नाजूक ना?
हो.
मला कसं एकदम नाजूकच केस आवडतात. अवघड केस मी अजिबात हात पण लावत नाही.
ए, तुझ्या बायकी म्हणल्यावर मला वाटतेच नाजूक येत नाही म्हणून.
ए, नीट बघा मुद्द्याचा, मला तुमचा प्रॉब्लेम सांगा.
हा हा, इकडे या.
हा.
हो, मला माझ्या बायकोपासून घटस्फोट घ्यायचा आहे.
घटस्फोट?
हो.
आयला, ह्याचा कसं लग्न झालंय?
हा, काय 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 बोलला?
नाही नाही, तुमच्या पर्सनल काय वाटत वाटत नाही की तुमचं लग्न झालंय म्हणून.
हा, हा, मग माझी पर्सनॅलिटी दाखवून टाकली कशी मेंटेन केलंय मी.
बघा आबा, ओ आबा, पर्सनॅलिटी बघा कसं मेंटेन केलं, बघितलं काय?
हा.
मग काय नाही नाही, खूप छान मेंटेन ठेवलं जावं.
ओ, काय बोलात, काय बोललात? असं बोललात ना मग thank you. हा, thank you, thank you.
हो, तुम्ही बाजूला हो. काय हो, काय मॅडम, तुम्हाला काय पाहिजे?
हा.
लिपस्टिक कुठली?
ओ ओ ओ वकील साहेब, ओ माझा केस बघा हो.
लाल, गुलाबी, कोणती? ओ थांबा ना, बघतोय हो, कुठल्या नवऱ्याला खुश करण्यासाठी गुलाबी.
हा. ओ, अरे हा वकील आहे का काय? हा.
अहो, तुम्ही टेन्शन घेऊन का, तुमची केस मला कळलेली आहे.
कळली, कळली ना? हा.
मग तुम्ही तुमच्या बायकोला लिपस्टिक देत नाही म्हणून तिला घटस्फोट हवा आहे.
हो नको हो, माझ्या बायकोला घटस्फोट नको आहे हो. ओ, मला माझ्या बायकोपासून घटस्फोट घ्यायचा आहे.
आता मला सांगा, तुम्ही तुमच्या बायकोला घटस्फोट दिलात काय आणि तुमच्या बायकोने तुम्हाला घटस्फोट दिला काय?
हा.
मग दोन्ही सारखंच हो.
तो सारखा कसा? हे बघा,
मग मला सांगा, तुम्हाला घटस्फोट कशासाठी हवाय?
मला घटस्फोट घ्यायचा आहे. हो, लफडो.
लफड?
हो.
लफड?
हो, माझी बायको लफडेबाज आहे हो. हो, तिचा बाहेर अनैतिक संबंध आहे, अनैतिक संबंध. हा.
कोणाचे? हं? कोणाचे?
ए, काय काय चेष्टा करते माझी, चेष्टा करताय? हा?
अहो, तसं नाही हो, कोणाचे कोणाचे तरी अनैतिक संबंध असतील तेव्हाच आम्हाला केस मिळणार ना.
मग? हो हो, म्हणजे तुम्हाला केस मिळावी म्हणून आम्ही अनैतिक संबंध ठेवायचे? काय केस आहे की काय समजत नाही मला.
काय केस विंचरायचे?
हो, काय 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 बोलत?
अहो, तुम्हाला नाही हो, आपले शैलेश पेडणेकर त्यांना बोलतोय मी.
मग कोणाला बोलला तो? त्यांना बोलताय?
केस विंचरायचे, फणी देऊ? 20 रुपये द्या, 20 रुपये.
ओ ओ ओ वकील साहेब, ओ माझा केस ना बघा हो, ते राहू दे हो.
आणि हे बघा, केस विंचरताय पण हा पडदा पडायचा लक्षात ठेवा हा. अहो, तुमची केस एकदम साफ आहे हो.
आहे आहे की नाही, आहे की नाही?
मग तुमच्या बायकोचे केस गळतात हे तुम्हाला कळलेलं आहे आणि म्हणून तुमच्या इथे कुठेतरी बाहेर अनैतिक संबंध आहे आणि हे तुमच्या बायकोला कळलेलं आहे आणि म्हणून तिला घटस्फोट हवा आहे.
अहो, काय बोलताय का तुम्ही? ओ ओ ओ, राहू दे नाही. अहो तसं नाही. अहो अहो तसं नाही हो.
अहो,
माझ्या बायकोचे ऑलरेडी केस लांब सडक आहेत हो. आणि हे बघा, माझे बाहेर संबंध नाही बाहेर, माझ्या बायकोचे बाहेर संबंध आहे अनैतिक, समजलं?
ओ ओ, इकडे इकडे. अहो, तुम्हाला नाही हो. आबा, मागं दोन साबण न्यायला त्याचे पैसे कोण देणार हा?
ओ ते ओ ओ वकील साहेब, इकडे बघा हो.
आबा आबा, चांगला फेस काढी ना आबा, सांगतोय. अहो, तुमच्या केसचा मी फेस काढलेला आहे.
नक्की ना?
तुमची केस एकदम क्लिअर आहे.
अरे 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 अरे, हा कोण आहे रे?
अहो, मी वकीलच आहे हो.
अहो वकील आहे, अहो नवरा बायकोचे कधी अनेक संबंध असतात का?
असतात असतात, असे काही केसेस असतात हो.
हा?
बरं काय पाहिजे तुम्हाला?
ओ घटस्फोट हो.
हो, तुम्हाला नाही हो.
अहो मलाच पाहिजे हो.
बरं काय गुटखा?
हा?
हे बघा, 5 रुपये सुट्टे द्या. अरे, 5 रुपये सुट्टे नाही माझ्याकडे.
अरे अरे, दोन देऊन टाक ना गुटके.
Smart boy, smart boy.
हा बरोबर ना, बोला सरळ आला.
हे बघ रुपेश पेडणेकर, दोन गुटके देतो तुला. आणि हे बघ, गुटके खाऊन इकडे थुंकलास ना तर तोंड लाल करून तुझ्या आधीच सांगतोय.
अरे हो हो हो, इकडे बघा हो.
हो थांबा, हो सांगतोय त्याला, तो इकडे थुंकेल तो.
हो. हा.
हे बघ, तो खोटा वाटतंय, खोटा वाटतंय तुला?
अरे हा वकील आहे का रे? हा हा फालतू वकील आहे हो.
हा चल गुटखा खा, तो गुटखा खा.
हो हो हो, अहो एक केस आहे बघा हो.
थांबा ना जरा, थांबा. गुटखा खा, खाल्ला, आता तोंड वरती कर, केला, आता थू कर.
हो वकील साहेब, तुम्ही हुशार आहात वकील, हुशार आहात.
हा. हा. अहो तुमच्या केसचा रंग मला कळलेला आहे.
कळला की नाही?
एकदम तुमची केस एकदम स्वच्छ आहे.
आहे की नाही स्वच्छ?
तुमच्या बायकोचे आणि माझे अनैतिक संबंध आहे आणि हे तुम्हाला कळलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला घटस्फोट हवा आहे.
ओ तसं नाही हो. अहो अरे वकील, असं नाही आहे रे. अरे अरे असं नाही आहे रे बाळा.
बरोबर की नाही बघा तुम्हाला.
अरे बाळा, असं नाही आहे. अरे तुमच्या आणि माझ्या बायकोचे आणि संबंध नाही आहेत. अरे माझ्या बायकोचे बाहेर अनेक संबंध आहेत. असं कळतंय का रे? कळतंय?
हो जरा सावकाश बोला, हळू बोला.
हा
आणि तुम्हाला अटॅकचा त्रास आला आहे माहिती ना, मागे एकदा अटॅक येऊन गेलाय तुम्हाला.
अहो नाही नाही, मी एकदम पॉवरफुल आहे, एकटा बिटा काय नाही.
बरं ते जाऊन दे, तुम्हाला घटस्फोट हवा की नाही?
हा हो हो.
हवा आहे ना? मला तुमच्या बायकोचं जरा नाव सांगा हो.
तुम्हाला काय करायचं बायकोचं नाव?
हो
हा हा, म्हणजे केस संदर्भ बोलला तुम्ही?
हो ते तुम्हाला आहे हो.
हा हो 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 हा तुमचा हो
ओ अण्णा, अण्णा काय पाहिजे तुम्हाला? सिगारेट पाहिजे?
हो.
4.5 रुपये सुट्टी आहे, आहेत ना सुट्टे? हो का, 50 पैसे माझे सुट्टे नाही, आधी सांगतो तुम्हाला, आधीच बोलतो मी.
अरे कशाला 50 पैसे मागताय रे? अरे तुला कळतंय की नाही माझी केस आहे म्हणजे काय बकबक करतोय हा वकील? हा काय थांबा थांबा.
हो हो जरा थांबा जरा, तुमच्याकडे 50 पैसे सुट्टी आहे?
अरे हो नाही हो, नाही रे.
हा हो तुमच्याकडे आहे सुट्टे?
हा आहे ते हे घे आणि फेक ते तोंडावर.
अण्णा तुला उद्या देतो पैसे. हा
हो अबो, हा काय करतोय?
हो तुम्ही टेन्शन घेऊन का हो, तुमची केस मला कळलेली आहे.
हा हा कळली ना
मला सांगा तुमच्या बायकोचे नाव काय?
माझ्या बायकोचं?
हा
अहो संजना, संजना आणि संजना हो.
अहो केस एकदम क्लिअर आहे, एकदम साफ स्वच्छ.
आहे की नाही? आहे की नाही?
आणि आता मी तुमच्या केसचा निवाडा लावणार आहे.
नक्की ना?
तुमच्या बायकोचे आणि संजनाचे अनैतिक संबंध आहेत आणि हे तुम्हाला कळलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला आणि संजनाला घटस्फोट हवाय, घटस्फोट.
अरे बाबा काय बोलतोय अरे असं नाही आहे. अरे बाबा, अरे हा वकिलाची हंगाम आहे रे. अरे असं नाही आहे रे. अरे असं नाही आहे.
हो बरोबर आहे. हो बाहेरच्या बाहेर केस निपटवली.
काय निपटवली?
1000 रुपये द्या, 500 द्या, मग 50 द्या.
हट हट. अरे तुला माझी केस द्यायची नाही. केस दिली ना तर मी राजेश्वर सुर्वे येते घरात.
खरोखर हा चमक्याचा हो. आणि किती चिडतोय, त्याला बोलले तर तुझा अटॅक आलाय, अटॅक आलाय, तरी पण काय ऐकतच नाही. आबा तुमची केस आहे, हा वैभव तुमची आईला कोणतीच केस नाही. पेडणेकर तुमची आहे, आईला कोणतीच केस नाही. जातो मी.